तिची हत्याच केली.
माझ्या मुलीला खूप छळलंय त्यांनी, खूप म्हणजे खूप छळलंय. एवढे वळ आहेत ना, कोणी म्हणणारच नाही तिने आत्महत्या केली आहे. मारली आमच्या पोरीला.
काही करून मारलं मुलीला. एवढं एवढं नव्हतं. काय तिने असं काय केलं एवढं तिला गुरासारखं मारलं. प्रेम होतं एकमेकांचं, पण ते मला मान्य नाही. दुसरी स्थळं दोन मी पाहिली, पण त्या दोन्ही स्थळाला त्यांनी फोन करून, अजितदादा नाराज होते लग्नाला त्यांच्या. त्यावेळेस एक खोचक त्यांनी विचारलं होतं rajendra hagawane, गाडी यांनी मागितली की तुम्ही मनाने, तिथं EMI वरती मी मोबाईल भरून घेऊन दिला त्यांना, नवीन लेटेस्ट मोबाईल फ्लॅप चालू. आजही त्याचं मला वाटतं तिसरा का चौथा हप्ता असेल EMI. की दादा माझ्या लेकराला न्याय द्या, काय करायचं?
तुम्ही लाडकी बहीण म्हणताना मग माझ्या लाडक्या मुलीला तुम्ही न्याय द्या. तुमची मुलगी समजून माझ्या मुलीला न्याय द्या.
अजित पवार यांच्या पक्षाचे नेते rajendra hagawane यांच्या सुनबाई वैष्णवी shashank hagwane यांनी शुक्रवारी सायंकाळी 5च्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केली होती. खरं तर यानंतर अनेक गोष्टी ज्या आहेत त्या समोर येत आहेत. या प्रकरणी आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. खरं तर वैष्णवी यांच्या घरातील जे व्यक्ती आहेत, त्यांचे आई-वडील आहेत, त्यांचे काही आरोप आहेत आणि त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. खरं तर ताई, जे झालं ते खूपच वाईट झालेलं आहे. काय नेमकं तुमचं म्हणणं आहे, काय तुमचे आरोप आहेत?
माझे एकच म्हणणे आहे की त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, माझ्या मुलीच्या आत्म्याला त्या शांती मिळावी आणि तिला न्याय मिळवून द्यावा, एवढीच तुमच्याकडे प्रार्थना आहे. तुम्ही मीडियावाल्यांनी सगळ्यांनी माझ्या मुलीला न्याय द्या, एवढीच तुमच्याकडे मागणी आहे. माझ्या मुलीला खूप छळलंय त्यांनी, खूप म्हणजे खूप छळलंय. एवढा मानसिक शारीरिक छळ केलाय ना, तुम्हाला शब्दात सुद्धा सांगता येणार नाहीये. तिच्या शरीरावर बघसाल ना तुम्ही, एवढे वळ आहेत ना, कोणी म्हणणारच नाही तिने आत्महत्या केली आहे.
बालू
मारली आमच्या पोरीला.
काही करून मारलं मुलीला. एवढं एवढं नव्हतं.
काय तिने असं काय केलं एवढं तिला गुरासारखं
शेवटची कधी आली होती माहेरी?
आता 5 मेला 5 मेला लग्न होतं.
10 तारखेला पूजा होती.
लग्नाला आली, परत 2 दिवस ठेवली आणि परत गेली. 10 तारखेला पूजेला आली आणि 11 तारखेला गेली ती. तेवढी सकाळी 7:30-8ला तर फोन आला की आत्ताच ये निघून.
सकाळी लगेच बोलवलं होतं.
पोरगी माझ्या जागरणात रात्रभर जागलेली.
जागरण
लगेच आंघोळ करून लगेच गेली ती.
तिला जास्त माहेरी राहू देत नव्हते.
नाही, बिलकुल नाही.
नाही येऊन लावायची म्हणजे त्यांच्या कामापुरती, काय पैसे हे ते त्याच्यासाठी यायचे, ते
लावायचे कामापुरतं. ताई, ताई.
पैसे ते यायचे तसं.
खरं तर वैष्णवी यांचा प्रेम विवाह असल्याचं सांगितलं जाते. कसं लग्न झालं आणि कसं त्यांचं प्रेम प्रकरण पर्यंत पोहोचलं हे सगळं?
नाही, प्रेम होतं एकमेकांचं, पण ते मला मान्य नव्हतं. मला मान्य नव्हतं म्हणण्यापेक्षा मला ते पसंतच नव्हतं विषय. त्या ह्याला मी काय केलं, त्यावेळेस त्यांना तशी बोललो की मी नाही तुम्हाला मुलगी देणार. मुलाला, त्यांच्या मोठ्या भावाला, तिच्या मुला, ती एक मुलगी त्यांची ननंद आणि सासू, हे 4 लोक आले होते.
हं.
त्यांना मी नाही देणार मुलगी, पण नाही म्हणल्यानंतर ते थोडंसं आमचं हे झालंच, आमची बाचाबाची. त्यानंतर दुसरी स्थळं 2 मी पाहिली, तर त्या दोन्ही स्थळाला त्यांनी फोन करून
फोन.
दमदाटी केली.
हा त्यांना दमदाटी म्हणजे आमचं असं असं काय बोलले असं, ते जे येणारं स्थळ होतं ते थांबलं, ते मोडले. मग नाविलाजाने मग मला तिथं जावं लागलं. लग्न ठरलं आमचं लग्न. माझ्या मुलीला मी 51 एक तोळे जास्त दिलेत, 51च, आणि चांदीची भांडी दिली, 7-7.5 किलो चांदी दिली, फॉर्च्युनर गाडी दिली. ॲक्च्युली माझ्या तिकडं बजेटच्या हिशोबाने तसं पाहिलं तर 25 एक लाखाची MG Hector मी बुक केली होती, पण त्यांना हवी होती मोठी गाडी.
म्हणजे हे सगळं त्यांनी मागितलं होतं.
त्यांनी मागितलं होतं, त्यांनी काय केलं, टिपटॉप हॉटेलला मी साखरपुडा करून दिला. साखरपुड्यानंतर गाडी द्यायची ठरलं होतं आमचं. ते 25 लाखाची मी बुक केली, 50,000 भरले पण होते. त्यानंतर त्यांनी मुलीला माझ्या सांगितलं, मला ती गाडी नाही पाहिजे, ती गाडी असेल तर मी पेटून देईल, नाही तर मग हा, नाही तर मी लग्नालाच उभा राहणार नाही, बघू कशी देत नाही, आमच्याकडं आमचं काय आहे का नाही असं, ह्या हिशोबाने आम्हाला ते शोभन अशी गाडी द्या.
जावई म्हटले.
मग फॉर्च्युनरची मागणी केली त्यांनी, फॉर्च्युनर दिली. मग फॉर्च्युनर बुक केली, फॉर्च्युनर लग्नात मांडली. एक आमच्या काकाने टू व्हीलर गाडी दिली.
मग चांदीची भांडी ते दिल्या. त्यानंतर 5-6 महिने गेले असेल लग्नाला. 5-6 महिन्यानंतर चालूच झालं त्यांचं, म्हणजे जे काय करायचं ते चालूच झालं.
खरं लग्नामध्ये अजित पवारांच्या हस्ते गाडीची चावी दिली होती.
हा, दिली होती. अजितदादा दादाच होते लग्नाला. त्यांचं आहे आता त्यांचे नेते मंडळीचे ते ते होते. मग त्यांनी आशीर्वाद द्यायला त्यांनाच लावलं. अर्धा पाऊण तास होते दादा लग्नाला. त्यावेळेस एक खोचक त्यांनी विचारलं होतं राजेंद्र हगवणेंना, गाडी यांनी मागितली का तुम्ही मनाने दिली?
अजित पवार म्हटले होते.
हा, बोलले होते की यांनी मागितली का तुम्ही दिली गाडी? आता ते आपण समजून घेतलं की बाबा चला, ती अशी जी विचारणा झाली होती.
नाही म्हणू शकत.
मग ते आशीर्वाद देऊन दादा लगेच निघाले, लग्न लागलं गेले निघून. असं झालं होतं ते दादांचं हे.
परंतु वैष्णवी यांनी कधी तुमच्याशी संपर्क केला आहे की मला मारहाण होते, मला छळ होतोय, मला सगळे त्रास देत आहेत?
हो, बोलायचे ना. म्हणजे गौरी त्यांनी गौरी आल्या त्या टायमाला त्यांनी गौरीची मागणी केली होती. तर वैष्णवीला आम्ही म्हणलो, हो देऊ तुला गौरी. पण ती म्हणली मला मातीच्या नाही तर चांदीच्या गौऱ्या हव्यात. म्हणलं अगं चांदीच्या गौऱ्या नाही देत. तर म्हणली माझ्या सासूने मागितल्या ते चांदीच्याच पाहिजेत. मग मी ह्यांच्याशी बोलून आम्ही तिला चांदीच्या गौऱ्या दिल्या. मग चांदीच्या गौऱ्या दिल्यानंतर 1-2 महिने झाल्याच्या नंतर त्यांची मागणी चालूच झाली. वैष्णवीशी थोडे थोडे करून पैसे मागायची, पैसे मागायची.
थोडं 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 आपलं काहीतरी मागायचं, पैसे म्हणा किंवा काय. अहो आता दिवाळी झाली, अधिक मास झाला, पाडवा झाला,
आता दिवाळी झाली. सगळ्याला म्हणजे आम्ही थोडं थोडं करून असे पैसे, दागिने असं त्या चालू देतच राहिलो त्यांना.
चालूच
म्हणजे ज्यावेळेस वैष्णवी माहेर यायच्या त्यावेळेस काही ना काही घेऊन जायच्या.
घेऊन जायची.
घेऊन जायचं, काही ना काहीतरी जायचं. द्यायचो आम्ही, मागायची ती मागायची ना आम्ही द्यायचो, ती मागितली ना आम्ही द्यायचो.
प्रत्येक वेळेस काही नाही काही ना काही मागायची, मग आम्ही द्यायचो. द्यायचो. पण आम्ही ती म्हणायची मला टॉर्चर करतात ते लोक, नाही नेलं की मला टॉर्चर करतात ते.
आता ती असं जर म्हणल्यानंतर आता तुम्ही
मग टॉर्चर करतात ते म्हणून मग आम्ही पोरीच्या सुखासाठी हा आम्ही द्यायचो.
अहो दिवस दिवस तिला जेवाय नाही हो, किचनमध्ये येऊन द्यायचे नाही, घालून पाडून बोलायचं.
नाही पैसे दिले की असे करायचे.
नाही, परंतु हे सगळं कशामुळे होतं? कारण प्रेमविवाह होता, पसंतीची मुलगी होती, तरी देखील आणि मोठं देखील लग्न केलं होतं, सगळ्या
पैसे
लग्न
गोष्टी पुरवल्या होत्या.
ह्यात आता आम्हाला नाही ना सांगता येत, मी कसं सांगू?
नाही, याबद्दल वैष्णवी यांनी कधी तुमच्याशी बोलणं झालं?
पैसे पैसे नाही नाही वैष्णवीचं हे छळच तिचा, हा छळच तिचा.
हा छळच ती सहन करत राहिली ती.
पैसे कमी पडले की तिला ढोपरायचं, पैसे कमी मिळाले की पडले की बोला, हेच विषय.
टॉर्चर.
किती दिले असतील आतापर्यंत तुम्ही पैसे त्यांना?
आता आहे बघा, ते काय कोण काय मांडून ठेवत नाही, जे दिलं ते आलं दिले.
नाही.
आता तुम्ही आज खर्च केलेला 10 दिवसांनी सांगणार आहे का, 15 दिवसांनी या दिवशी मी खर्च केला होता, पण मी तेच गेलो, मागितलं की दिलं.
लास्टची मागणी.
आणि शेवट
तेच.
आत्ता काय केलं, मोबाईल घेतला त्या पाहुण्याने, 1.5-1 लाखाचा मोबाईल मी घेऊन दिला. त्याच्यामुळे EMI आजही मी भरतो.
म्हणजे जावयाच्या मोबाईलचा EMI तुम्ही भरताय?
घेतला पोरीला.
मागितला आमच्याकडे.
पोरगी माझी इथं होती. कुठं होती? इथं होती. आणि ते इथं आले क्रोमात आमच्या वाकडच्या. तिथनं पोरीला बोलवलं, पोरीला तिथं बोलवलं, ते दोघं गेले दोघांनी.
मोबाईल पाहिजे म्हणून.
मग दीदीने माझ्या मुलीने मला फोन केला की पप्पा ते आलेत, त्यांना मोबाईल घ्यायचा, तुम्ही खाली या. म्हणलं अगं बरं ठीक आहे, म्हणलं आलो खाली. मग तिथं EMIवरती मी मोबाईल भरून घेऊन दिला त्यांना, नवीन लेटेस्ट मोबाईल फ्लॅपचा आलेला. आजही त्याचं मला वाटतं तिसरा का चौथा हप्ता असेल EMI, तो मीच भरतो.
कधी बोललं नाही जावयाला किंवा तुमचे जे EY असतील की माझ्या मुलीला त्रास होतोय, छळ होतोय?
नाही, दोनच महिने आले असं नाही का तिला त्यांनी मारलं नंदेने.
हा, आता हे लेटेस्ट 2 महिन्यापूर्वी.
2 महिने झालं असं. माझ्या मुलीला काय झालं, हे जे त्यांचे थोरले भाऊ आहेत सुशील हगवणे, ह्यांनी तिने आम्हाला असं सांगितलं मुलीने आमच्या की आमची जी कामवाली बाई आहे तिला बाहेर नेलं, तिला काहीतरी शिकवलं आणि नंदेला आणि सासूला असं असं म्हणली म्हणून
बोलून घेतलं. नंदेने मारली मुलीला.
नंदेने माझ्या मारली मुली.
म्हणजे अक्षरशः तोंडावर थुकून तिला तोंडात मारून मारत तिच्यावर आळ घेतले की तू सासूच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवतीये म्हणून. तिने 6 महिन्याच्या बाळाची शपथ घेतली की मी नाही बोलले अशी. आई वडिलांची पण शपथ घेतली, पण त्यांना विश्वास नाही बसला. त्यांनी शेवटी मारत तिला इथं आणून सोडली. मारत मारत पूर्ण
पाया पडलो, सासूच्या पाया पडलो, नंदेच्या पाया पडलो, आम्ही पाय धरले, नका असं करू, नका असं करू.
आम्ही पाय धरले.
8-10 दिवसांनी आम्ही सोडलं तिला. आम्ही लोकांनी तिथं जाऊन म्हणजे भाऊ सगळे गेले होतो, सगळ्यांनी त्यांना समजून सांगितलं, ठीक आहे म्हणले, सोडले आम्ही तिला.
आमची घरची मीटिंग पूर्ण बसली होती.
तिथं सोडून आलो आम्ही. आणि त्यानंतर मग आता आमचं 5 तारखेला लग्न होतं, त्या लग्नाला आली. 5 तारखेला लग्न आलं, 10 तारखेला पूजा होती, हळद बांगड्याला आली, लग्नाला आली. 11 तारखेला 10 तारखेला पूजा झाली, 11ला गेली, 16ला हा कार्यक्रम झाला.
पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. अजूनही बापलेक फरार आहेत, त्यांचा वैष्णवी यांचा दीर आणि सासरे. पोलिसांवर राजकीय दबाव आहे, तुम्हाला कोणाचा राजकीय फोन आलाय?
नाही, मला नाही कोणाचा राजकीय असं काय नाही. आमचा जीव मेला ना आम्हाला काय हो,
पोलिसांवर राजकीय दबाव आहे त्याच्यामुळे मिळत नाहीयेत ते दोन्ही.
असंच म्हणावं लागेल, असंच म्हणावं लागेल. कारण जर आज 5 दिवस उलटून गेले तरी आरोपी 2 फरार आहेत, आमचा तर जीव गेला.
खरं तर तुमचे जिवाई जे आहेत rajendra hagawane, त्यांचे जे नेते आहेत सध्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना तुम्ही काय आवाहन कराल?
त्यांना एकच सांगाल की दादा माझ्या लेकराला न्याय द्या.
ह्यांना जेवढी कठोर शिक्षा होईल आणि तुम्ही जर ही बातमी पाहत असाल, त्या मुलीचे फोटो आणि ती अवस्था बघा आणि तुम्ही ठरवा यांना मुलीला न्याय द्यायचा की काय करायचं.
त्या 5 जणांना शिक्षा झाली पाहिजे. बघा, तुम्ही लाडकी बहीण म्हणताना मग माझ्या लाडक्या मुलीला तुम्ही न्याय द्या. तुमची मुलगी समजून माझ्या मुलीला न्याय द्या, एवढी तुमच्याकडे प्रार्थना आहे. एवढी प्रार्थना आहे का आमची की आमच्या मुलीला न्याय द्या, तुमची मुलगी समजून न्याय द्या.
ज्यावेळेस वैष्णवी आणि शशांक यांचं लव्ह मॅरेज होतं, त्याआधी लग्न जुळू देत नव्हते, असं काही झालं होतं का त्यावेळेस?
चालतं की आता तुम्हाला अगोदरच सांगितलं की दोन मागणी आली होती, दोन्ही मोडली, म्हणून मी पर्यायाने त्यांना तेच हवं होतं. त्यांना मुलगी नको होती, माझी प्रॉपर्टी होती पाहिजे होती, म्हणून तर त्यांना ते केलं. 2 वर्षात असा त्रास चालू केला 6 महिन्यात.
वैष्णवी यांनी गळफास घेतल्यानंतर किती तासानंतर तुम्हाला कळलं की अशी अशी काही घटना?
आता तो गळफास किती वाजता घेतला मला नाही माहिती, किती वाजता मारलं मला नाही माहिती.
आम्हाला काहीच कल्पना नाहीये.
4:30 4:45ला आम्हाला फोन आला, ते पण आमच्या पाहुण्यांचा,
आम्हाला.
की त्यांनी स्वतः नाही काय केला नाही.
त्यांनी नाही केलं स्वतःहून.
आमचे बैरट पाहुणे आहेत, त्यांचा फोन आला की आमच्या भावाला, माझ्या चुलत भावाला फोन आला की तेलाराम चेलाराम का तेलाराम का हॉस्पिटल आहे बावधनला, तिथं त्याच्या आईवडिलांना आणि दोघा भावांना घेऊन या. आम्ही गेलो लगेच, तिथं ते सगळं झालेलं होतं.
थेट विचारतो, ही आत्महत्या आहे की हत्या आहे वाटतं?
तिच्या हत्याच केलेले, कारण एवढे एवढे मार आहे तिच्या अंगावर, एवढे एवढे मार आहेत की अशी एक जागा सोडलेली नाही की ती काळी निळी झालेली, एवढी मारलेली. तुम्ही फोटो पहा, सगळे अपडेट घ्या, मग तुम्ही तुमचं सांगा की ती हत्या आहे की आत्महत्या.
खरं तर वैष्णवी यांचे आई वडील आहेत. आमच्या मुलीची हत्याच झालेली आहे आणि खरे जे गुन्हेगार आहेत, अजित पवारांचे जे नेते आहेत rajendra hagawane, यांच्या कुटुंबाला कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि अजित पवारांनी न्याय मिळवून दिला पाहिजे, असे जे आव्हान आहे ते खरं तर वैष्णवी यांच्या आईवडिलांनी अजित पवारांकडं केलेलं आहे, तशी मागणी केलेली आहे. त्यामुळं आता पोलीस किती गतीनं तपास करतात आणि rajendra hagawane यांच्यासह त्यांच्या मुलाला अटक करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, Pimpri Chinchwad, Pune.